मध्ये आज जे काही आलंय त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया हवी आहे.
हा,
रोखठोक मध्ये, सामनाच्या रोखठोक सत्रात आज जे काही.
अरे मी वाचतच नाही यार, तू काय तुम्ही साला समजतच नाही, तुम्ही कशावरही प्रतिक्रिया विचारता.
मी पण वाचत नाही, ए ए ए मी पण वाचत नाही, पण त्याच्यामध्ये असं आहे की अमित शाह साहेबांना मी भेटलो पहाटे पहाटे. आता अमित भाई आमचे एनडीएचे नेते, Mahayuti चे नेते आहेत, ते लपून छपून भेटायचं कारण काय? त्यांच्यासारखं आम्ही लपून छपून काम करत नाही, आम्ही दिवसा उघड्या दिवसा ढवळ्या काम करतो. आणि त्यामुळे त्यांना आम्ही ती भेट सहा चार वाजताची पहाटेची भेट आता झालीच नाही. त्या भेटीचं वर्णन काय केलंय, संभाषण लिहिलंय, म्हणजे मी काय बोललो, त्यांनी काय उत्तर दिलंय.
नाही नाही, एक एक मिनिट एकनाथराव, मी तिथं साक्षीला होतो. आमचे एक मिनिट, पाचव्या मजल्यावर यांची त्यांची माझी रूम होती. मी आल्यावर एकनाथराव शिंदे साहेब आहेत म्हणून आम्ही दोघं बोलत बसलो होतो. मात्र एकनाथरावांनी मला भेटायला यायचं कर्टसी म्हणून त्यांना निरोप दिला होता आणि त्यावेळेस दहा वाजले होते, बरोबर, सकाळचे सकाळचे दहा.
सकाळचे दहा
आणि तिथं ते गेले, ते भेटले, बुके दिला आणि लगेच आम्ही सगळे खाली त्या कॉन्फरन्सला चार राज्यांच्या गेलो.
आणि ते पाय
ही व ही वस्तुस्थिती आहे.
आणि त्यावेळेस मी पण होतो.
नाही नाही आता काही लोकांना दिव्य दृष्टी झालेली आहे. महाभारतातली संभाषण दिव्य दृष्टी, तिकडे संजय आणि धृतराष्ट्र होते.
तर आम्ही दोघं गोल तिथंच निरोप आला की साहेबांना बोलले दहा वाजले.
हा
हा
ते पूर्वी ते काळा पहाड वगैरे असे ते जे हे यायचे ना काय आपले पुस्तकं, तशी आता परिस्थिती झाली आहे रोज.
आता ते
पण मी एक सांगतो, सलीम जावेदची आता यांची कॉम्पिटिशन चाललेली आहे शंभर टक्के. हे एवढ्या स्टोऱ्या मॅन्युफॅक्चर जे करतात ते.
खरं नाही, त्याच्यामध्ये काय माहिती सवाल जवाब दिलाय.
हा
आता मला नंतर सांगितलं कोणी सवाल म्हणजे मी हा उत्तर, म्हणजे आता त्या पराभवामुळे त्यांचा केमिकल लोचा झालाय, तुमचं काय झालेलं नाही ना. आणि संजयनी धृतराष्ट्र आणि कौरवांची वाट लावली ते तुम्हाला माहित आहे, आणि आता इथं असलेले दूरदृष्टीवाले कुणाची वाट लावतात तेही माहित आहे.
शिंदे साहेब, पण तुम्ही काल जे म्हणला,
फडणवीस सर, मला हलक्यात घेऊ नका ही इशारा कोणाच्याकडे होता?
काय काय
मला हलक्यात घेऊ नका.
अरे बाबा, मी त्याच्यावर खुलासा केला, अजितदादा होते तिकडे.
नाही एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो.
नहीं, किसको इशारा कर रहे थे आप?
नाही नाही तुम्ही तुम्ही बघा, असं आहे, आम्ही तर हलक्यात घेतच नाही की नाही त्यांना, मग घेण्याचा प्रयत्न कोण करतात, त्यांना येतो डायलॉग.
उसको समज तो डायलॉग बोल, तो डायलॉग बोल.
शिंदे साहेब पण तुम्ही काल म्हणालात
Fadnavis sir, Fadnavis sir,
मी तर त्यांना सगळ्या मी जाहीरपणे सांगतो ना, मी काय थोडं लपून नाही, मी जाहीर हलक्यात घेऊ नका, ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांचा टांगा पलटी करून आलोय.
उमाकांत
शिंदे साहेब तुम्ही काल म्हणालात की माझ्या बदनामीची मोहीम चालू आहे, मग ती कुणाकडून चालू आहे नेमकी? विरोधकांकडून चालू आहे असं तुम्हाला वाटतं, मीडियाकडून चालू आहे की सत्ताधाऱ्यांच्या कोणी सामील आहेत त्याच्यात? नेमकं काय?
अरे बाबा, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ना, मी म्हणजे दिवसा रात्री उठता बसता जळी स्थळी पाशानी काशानी काय म्हणतो त्याला, एकनाथ शिंदेच दिसतो.
चला.
ते कुणाकडून चालू आहे ही मोहीम?
आणि कुणाकडून म्हणजे आता काय रोखठोक मध्ये काय आलंय?